नमस्कार, अश्विनीज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज आपण अगदी सोप्या पद्धतीने अजिबात कडू न होणारी कारल्याची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, झटपट होणारी आहे. त्यासाठी आपल्याला कारले लागणार आहेत. इथे मी 250 ग्रॅम कारले स्वच्छ धुवून त्याला पुसून नंतर याला कट करून घेतलेली, या पद्धतीने त्याच्या रिंग करून घेतल्यात आणि त्यातला जो बियाचा पार्ट आहे तो काढून टाकलेला आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला कढईमध्ये तेल घ्यायचे, साधारण 2 ते 2.5 टेबलस्पून तेल घेतलेले आहे आणि त्यामध्ये आपण या ज्या फोडी आहेत थोड्या परतून घेऊयात. तर 2 बॅचमध्ये परतून घेणार आहे, याला खूप डीप फ्राय करायची गरज नाही. या पद्धतीने थोड्या तेलामध्ये याला आधी परतून घ्यायचे आणि या पद्धतीने या फोडी परतून झाल्या की याला काढून घ्यायचे आणि बाजूला ठेवायचे. आता राहिलेल्या ज्या फोडी आहेत त्याही मी याच पद्धतीने थोड्या परतून घेणार आहे. ही भाजी तुम्ही टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, मस्त होते, पटकनही होते आणि अजिबात कडूही होत नाही. आता फोडी परतून बाजूला ठेवल्या की याच तेलामध्ये आपल्याला मोहरी घालायची, तडतडू द्यायची, थोडे जिरं घालायचे आणि थोडासा हिंग घालायचा आहे. आता यामध्ये आपण कांदा घालूयात. तर एक मोठा कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे. कांदा घालून परतून घेऊयात. खूप जास्त ब्राऊन करायचा नाही आपल्याला कांदा, हलकासा गुलाबी रंगावरती येईपर्यंत परतायचा आहे. कांदा या पद्धतीने थोडासा मऊ झाला की गॅसची फ्लेम कमी करायची आणि यामध्ये मसाला घालायचा आहे. त्यामध्ये मी हळद घातलेली आहे, लाल मिरची पावडर घातलेली आहे, किंवा तुम्ही घरातील कुठलाही ठेवणीचा मसाला यासाठी वापरू शकता. इथे मी लाल मिरची पावडर आणि Goda Masala वापरते. तर गोडा मसाल्यामुळे याला टेस्ट खूप छान येते. मिक्स करून घ्यायचा आहे आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आपल्याला, 1-2 चमचे, यामुळे मसाले छान परतले जातात आणि जळतही नाहीत. तर या पद्धतीने पुन्हा मी आणखी थोडंसं पाणी घालून याला परतून घेणार आहे. आपला जो मसाला आहे छान परतला जायला हवा. बघू शकता याला छान तेल सुटलेलं आहे. आता या ज्या परतून घेतलेल्या कारल्याच्या फोडी आहेत त्या यामध्ये घालायच्यात आपल्याला. या पद्धतीने जर कारल्याच्या फोडी अगोदर परतून घेतल्या तर एकतर त्या पटकन शिजतातही आणि कडूही लागत नाहीत. आता यामध्ये मीठ घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करायचे. आता यामध्ये मी थोडं चिंच आणि गूळ घालणार आहे.
चिंचगूळ मी अगोदरच मिक्स करून ठेवलेलं होतं, तर 1 चमचाभर घातलेलं आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामुळे या भाजीला टेस्ट खूप छान येते. आणि यासोबतच आवडत असेल तर तुम्ही या स्टेजला यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूटही घालू शकता. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम कमी करायची आणि यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती 5 मिनटं याला शिजवून घ्यायचे. 5 ते 7 मिनटामध्ये आपली भाजी तयार होते. बघू शकता याला आता कडेनं छान तेल सुटलेलं आहे आणि हे छान कारलं शिजलेलंही देखील आहे. वरतून कोथिंबीर घालूयात, मिक्स करूयात आणि गॅसची फ्लेम आपण बंद करूयात. तर इथे बघू शकता अगदी झटपट एकदम सोप्या पद्धतीने आणि अजिबात कडू न होणारी कारल्याची भाजी आपली तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावरही नक्की क्लिक करा.